येतच नाही तुम्ही.
हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Mrs fouji world. तर आज आहे 26 डिसेंबर आणि आज आहे आमची anniversary.
हा.
तर सकाळपासून काय ब्लॉग स्टार्ट केलाच नव्हता, सगळी गडबड झाली त्यामुळे. तर आता बऱ्यापैकी मी डेकोरेशन, छोटंसं डेकोरेशन केलंय आणि इथे सगळे
ती नको बाबा बाबा तिकडे.
हाय, आणि आज आहे
तयार झाले. स्वेटर काढ बाळा.
आमची anniversary.
हा, तर आता तयारी झाली आमची, म्हणलं व्लॉगला स्टार्ट करते आणि काय काय बनवले मी दाखवते आता.
ती सगळं
तर इथे स्पेशल हलवा बनतोय गाजराचा, मस्त झालाय ऑलमोस्ट.
आणि ह्यो आहे.
आता गॅस बंदच करणार आहे, फक्त ड्रायफ्रुट्स टाकायचे राहिलेत.
हाय, हॅलो.
इथे बनले फ्लावर आणि बीन्सची भाजी आणि हा आहे स्पेशल केक.
आणि हे आमचा केक.
तर हा मी घरीच बनवलाय, कारण बाहेरचा केक नाही आवडत आम्हाला आणि आम्ही नाही जास्त करून नाही आणत, तुम्हाला माहितीच असेल. चपाती बनवायची फक्त, भात आणि सकाळची भाजी कणिक मळून ठेवलेली. आणि हा केक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर केक बनवताना थोडीशी माझ्याकडं गडबड झाली, तर मी परत दुसरा हा केक दुसरा बनवलाय.
आणि आता आम्ही हॅपी बर्थडे करतो.
हा कॅरेट आणि आट्याचा केक आहे.
बाबा रे बाबा, तिकडं नको जायला, इथे मग इकडे बस ग.
तर अशा पद्धतीने मी थोडंसं डेकोरेट केले चॉकलेटनी. हे व्हाईट चॉकलेट आहे आणि हे डार्क चॉकलेट, जे आपलं डेअरी मिल्क असतं ना ते, आणि हे मिल्कवालं. आणि थोडंसं डेकोरेट करण्याचं, कारण सिम्पल केक नेहमीच्या सेलिब्रेशन मध्ये सिम्पल सिम्पलच होत होतं, म्हणून म्हटलं आज थोडंसं स्पेशल करूया म्हणून.
आणि ही आहे माझ आणि ही आहे माझी फेवरेट जेम्स.
हां, चला तर मग आता ना आरतीची पण तयारी करून घेतली मी.
कसं खोकतंय
आदूला थोडासा खोकला यायला लागलाय, थांब चल
हम्म.
आदू
काय चाललंय, काय चाललंय म्हणलं? हम्म हम्म हम्म. रात्री मध खा की जरा, झोप की तस.
आणि ह्यो आहे आमचा केक बघा.
फिरताय दात त्यात सगळ्या फरशीवर ग बसतंय एक मिनिट.
डेकोरेशन दाखव.
हम्म.
तर हे आम्हाला anniversaryचं काय मिळालं नाही म्हणून मी बनवलंय.
काय ना बघ, ठीक आहे.
कसं दिसतंय?
<laughs> केक बनवलाय, कापायचा आता बसलोय.
घरचा फोन आलाय.
हम्म.
चला थोड्या वेळाने कंटिन्यू करू.
तर इथे आमची तयारी झाली होती बऱ्यापैकी आणि घरचा फोन आलेला, तर आई बोलत होत्या
<laughs> मोन्या कसा करायला लागलाय.
दोन दोन केक केले ते आहे ना आई?
आणि व्हिडिओ कॉल आला होता. मग मी
थोडंसं म्हणलं की थोड्या वेळाने कंटिन्यू करते.
तू जरा लांब बोला.
सो मग आता बोलून झाल्यानंतर मी कंटिन्यू करूया.
झोप.
तर बघता बघता 10 वर्ष झाली आमच्या लग्नाला. तर 26 डिसेंबर 2013ला आमचं लग्न झालं होतं आणि आता 2023 आहे. तर चला तर मग आता मी फौजींचं सगळ्यात आधी औक्षण करून घेते. तर अगदी घरच्या घरी मी म्हणजे आम्ही सेलिब्रेशन केलं होतं आणि म्हणजे कोणाला म्हणजे असं काही सांगितलं नव्हतं, बाहेर वगैरे कोणाला बोलावलं नव्हतं. आणि थंडी खूप आहे, त्याच्यामुळे मग बाहेर जाण्याचा पण प्लॅन आम्ही काही करू शकलो नाही, कारण आधी छोटा आहे, त्यामुळे थंडीत बाहेर जाणं, आयुषच्या बड्डेला कसं म्हणजे वेदर एकदम असं नॉर्मल राहतं, त्यामुळे चालतं म्हणजे रात्री बाहेर वगैरे गेलं तर. पण आता इथं खूपच जास्त थंडी आहे, त्याच्यामुळे मग घरच्या घरीच मी थोडंसं डेकोरेशन केलं. मला जेवढं होतं आहे तेवढं मी म्हणजे जसं जमतं आहे तसं मी केलं, कारण आधी पण छोटा आहे आणि तो ना खूप त्रास देतो आणि आज तर जास्तच त्रास देत होता, त्यामुळे मग मी एवढं काही जास्त नाही केलं. तर असू दे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. मी लास्ट म्हणजे आधी पण बोलले. सो चला तर मग आता पुढच्या वर्षी अजून छान पद्धतीने सेलिब्रेट करूया. तर असंच म्हणजे मी म्हणेन. सो चला तर मग आता औक्षण करून झालेलं आहे, आता आम्ही केक कट करून घेतो. Let's start.
तुम्ही दोघ.
त्याला माझ्याकडे दे इथं, म्हणजे ते हे करायला येतं. असा ना इकडं ठेवायचं ना.
कोकणाचा हात. डुग डुग तुझा डुग डुग.
Happy anniversary.
मला यादच नाही का रे मला याद नाही.
Happy anniversary. तर चला तर आता आमचं केक कटिंग झालेलं आहे आणि केक म्हणजे मी पण भरवला, फौजींनी पण भरवला, आयुषला पण भरवला, आम्ही सगळ्यांनीच एकमेकांना केक भरवले आणि आदिराजने पण खाल्ला, त्याला पण केक आवडला आणि छान झाला होता. आणि म्हणजे ह्याचा मी बनवला होता आधी सांगितल्याप्रमाणे गव्हाच्या पिठाचा आणि गाजराचा. सो मी पहिल्यांदा बिस्किटचा बनवला, त्याला क्रीम वगैरे बनवली होती, पण ना तो तुटला काढताना, मे बी तो थोडासा गरम होता, त्यामुळे मग मी परत बनवला हा आणि हा खूप छान आणि टेस्टी झाला. आणि तो देखील खूप टेस्टी, तो तर इतका टेस्टी झाला होता की अर्धा केक आता मगाशी आयुष म्हटल्याप्रमाणे संपलेला आहे, दुपारी मी बनवला होता. त्याच्यानंतर मग 4 वाजता मग मी हा केक बनवला, परत केक बनेपर्यंत 5 5:30 झाले. तिथून मग मी डेकोरेशन, स्वयंपाक सगळं, हलवा पण करायचा होता, परत आई आधीला पण बघायचं होतं, त्यामुळे मग सगळं म्हणजे झालं बऱ्यापैकी. आता 8, 8:15 वाजलेले आहेत आणि मग आमचं सेलिब्रेशन वगैरे झाले. आता फक्त चपाती करायची आहे. तर आदिराज म्हणजे रडत होता नंतर, तर मग मी आदिराजला भरवलं, त्याच्यानंतर मग तो झोपला, त्याला झोपवलं आणि परत मग मी चपात्या करून मग आम्ही जेवलो. चला तर मग आता झालं सेलिब्रेशन, थोडेसे फोटोज पण काढले आम्ही.
वरना
सो आमच्या anniversaryचं खूप छान असं एकदम छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आम्ही जेवण पण छान करून घेतलं. आता आदिराज पण झोपला होता म्हणून उठलाय. तर चला तर मग आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. हा छोटासा व्लॉग सेलिब्रेशनचा तुम्हाला कसा वाटला? तर मी जास्त काही केलं नव्हतं कारण आदिराज काही करूच देत नाही आणि खूप काय काय प्लॅन केलं होतं पण नाही होऊ शकलं. सो चला तर जे होतं ते चांगल्यासाठी होतं. चला तर मग आता हे छोटंसं सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे आणि हे मी सगळं DIY केलेलं आहे घरातच. अजून खूप छान छान मला डेकोरेशन करायचं होतं पण टाईमच मिळाला नाही, याच्यातच 8 वाजले. सो आता वाजलेत रात्रीचे 11 आणि आता मी एंड पार्ट करते कारण एंड पार्ट केलाच नव्हता शूट मगाशी. सो चला तर मग आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.